नमस्कार पशुपालक मित्रांनो, आज आपण मुक्त संचार गोठ्यातील पाणी व्यवस्थापन या मुद्द्यावरती चर्चा करतो. गेल्या 2-3 वर्षामध्ये आम्ही आमच्या गोठ्यामध्ये कशा पद्धतीनं जनावरांसाठी पाण्याची सोय केली, पहिल्यांदा कशी केली, त्यात आम्हाला कोणत्या उणीवा दिसून आल्या, त्यानंतर आम्ही दुसरी पद्धत कोणती घेतली, त्यात आम्हाला कोणती उणीव लक्षात आली आणि त्यानंतर जी आता आमची फायनल पद्धत काय आहे ही याबद्दल माहिती आम्ही तुम्हाला शेअर करणार, ज्यातून कदाचित तुम्हाला ह्याचा बोध मिळेल की ती पाणी व्यवस्थापन आपल्या मुक्त संचार गोठ्यामध्ये करत असताना ते कशा पद्धतीनं असलं पाहिजे, तसंच ते कशा पद्धतीनं नसलं पाहिजे या गोष्टी होती. तर चला मी तुम्हाला आधी 1, 2 आणि 3 ज्या पद्धती आहेत त्या तुम्हाला दाखवतो. तर हे बघताय माझ्या मागं हा आमचा जुना गोठा आहे लहान, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहताय ही अशा पद्धतीची गव्हाण आहे आणि याच्यामध्ये जो बाजारात मिळणारा असा पद्धतीचा वॉटर बॉल आहे तो आम्ही वापरला. याच्यामध्ये काय होतं की याला जेव्हा जनावर त्याचं तोंड लावतं, हे दाबतं तर पाणी यायला सुरू होतं. ठीक आहे, ही पद्धत चांगली आहे. फक्त आम्हाला जे नंतर ह्यात चूक जी जाणवली ती अशी आहे की गव्हाणीमध्ये तिथल्या तिथंच पाण्याची व्यवस्था करू नका, कारण हे केल्यानं काय होते, जनावर हे वैरण खातं, त्यात पाणी पिण्यासाठी तोंड बुडवतं, तोंड खरकट असतं, वैरण सगळी त्यात पडते. त्याची स्वच्छता नाही झाली तर याचं पूर्ण असं एक घाण होऊन जातं. दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की जनावर हे कित्येकदा हे अशा पद्धतीनं ठेवून जातं. ठीक आहे, तर याच्यामध्ये असं केल्यानंतर पाणी पडायचा प्रश्न थांबला, यात पाणी पडणार नाही आणि त्यांना पाणी मिळणार नाही. तर जरा थोडंसं आधीमध्ये लक्ष द्यावं लागतं या गोष्टीसाठी. आणि तिसरी गोष्ट अशी की याच्यामध्ये एक घाण झालेलं पाणी स्वच्छ करायचं झालं तर याला काही ड्रेनेजचा वे नाही आहे. तर आम्ही ही आपली वाटी इथं ठेवली असती, या वाटीनं आम्ही काय करतो, हे असं वर ठेवतो आणि हे पाणी बाहेर टाकतो, कारण हे पाणी इथल्या इथं सांडलं तरी सगळं इथं ओलं होऊन कचरा ते घाण होऊन जातं आणि ते वैरण खराब होत जाते. तर ही पहिली पद्धत झाली. दुसरी पद्धत जी आम्ही यातनं ह्या ज्या उणीवा होत्या या दूर करण्यासाठी जी वापरली तर ती अशी, म्हणजे तुम्हाला आमच्या त्या पुढील या आमच्या मोठ्या गोठ्यामध्ये आम्ही या सेक्शनमध्ये केलेलं आहे. ॲक्च्युली ही पद्धत आम्ही पूर्ण आमच्या गोठ्यामध्ये सगळीकडं बसवली होती, पण त्याच्यानंतर आम्हाला ती पण अपुरी वाटली म्हणून आम्ही तिसरी एक पद्धत बसवली. तर आपण आधी दुसऱ्या पद्धतीवरतीच बोलू.
तर मित्रांनो बघताय, हा आमचा मुक्त संचार गोठा आहे, ज्याच्यामध्ये आमची लहान मोठी मिळून एक 20 जनावरं आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो हे बघा, हा एक त्याच्यापेक्षा जरासा मोठा वॉटर बॉल आहे, ज्याच्यामध्ये पाणी पण जास्त बसतं. शिवाय त्याच्यात जी त्रुटी होती की गाय ते म्हणजे हा बॉलकॉक इथं लपलेल्या अवस्थेत असतो, जे लपलेला आहे गाईचं तोंड किंवा त्याची जीभ त्याच्यापर्यंत जात नाही, त्यामुळे पाणी येणं बंद होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता याला खाली हे कॉक आहे, ज्यातनं पाणी खाली पडतं धुवायच्या वेळेला. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आम्ही आमच्या गोठ्यामध्ये असे 6 ते 7 वॉटर बॉल हे मोठेवाले बसवले होते, की ज्याच्यानंतर असं लक्षात आलं की याच्यात पण काही उणीव आहेत. तर या 2 वॉटर बॉलमध्ये कॉमन उणीव जी आम्हाला बघायला मिळाली ते म्हणजे पाण्याचा इंटेक. एक मिनिट मित्रांनो, तर आम्हाला या दोन्ही वॉटर बॉलमध्ये एक कॉमन उणीव जी दिसली ती म्हणजे पाणी किती स्पीडने भरतं, तर तो जो स्पीड आहे ना मित्रांनो तो खूप कमी आहे. तर त्याच्यानंतर आम्ही काय केलं, तुम्ही बघू शकता, आम्ही आमच्या या गोठ्यामध्ये अशा पद्धतीने आधी वॉटर बॉल बसवले होते. जेव्हा आमच्या लक्षात आलं की गाईंना पाणी प्यायला खूप वेळ लागतो आहे किंवा त्याच्यामध्ये असं एका वॉटर बॉलच्या मागं 3-3 गाया थांबतात, तर एखादी गाय मुजूर असली तर भिशी देऊन त्यांना घालवते करते. मग आम्हाला आमच्या जुन्या लोकांनी सांगितलं हे काय बरोबर नाही आहे, तुम्ही जरा अशा पद्धतीनं करा. तर आम्ही आपल्या जुन्या लोकांचं ऐकलं, ठीक आहे, वडीलधाऱ्या लोकांचं ऐकलं. आम्ही गव्हाण घेतली, वैरणीची गव्हाण आणि ही गव्हाण एकच आहे, फक्त त्याला आम्ही कट केलं आणि अशा पद्धतीनं 1 2 3 4 5 कुंड्या आम्ही बनवल्या आणि त्याच्यामध्ये साधा नळ करून पाणी सोडलं. वास्तविकता आमचा विचार होता याला बॉलकॉक बसवून हे करायचं, पण सुरुवातीला आम्ही फक्त नळ बसवून पाणी चालू करून दिलं. आणि तेव्हा आमच्या लक्षात एक गोष्ट आली मित्रांनो, की 2 गाई, आता हा या एका कुंडीचं पाणी जे आहे हे 350 लिटर एका कुंडीत बसतं. आता हे आमच्या HF गाईचा जो सेक्शन आहे, ठीक आहे, इकडे HF गाई आहेत आणि या बाजूला देशी गाई आहेत. तर या HF गाईच्या सेक्शनसाठी इथे साधारणतः आमच्या 13 गाई आहेत आणि 3 कुंड्या असतात त्यांच्यासाठी पाणी प्यायला. एका ठिकाणी गर्दी होणे, शिवाय एखादी गाय मुजर असेल आणि एखादी गाय जर का थोडी लाजाळू किंवा शांत असेल तर ती पाणी पिणार नाही किंवा पाणी प्यायचं टाळेल, अशा गोष्टी घडतात. त्या टाळण्यासाठी आम्ही तीन कुंड्या ठराविक अंतरावरती जरा लांब लांब ठेवून टाकल्या. याची कॅपॅसिटी 350 लिटर असेल, त्यामुळे पूर्ण 3 कुंड्यांची कॅपॅसिटी झाली 1050.
या एका कुंडीमध्ये दोन गायींनी जर का तोंड घातलं तरी भरलेली कुंडी निम्म्याच्या खाली जाते एका मिनिटाच्या आत. हे आम्ही आमच्या डोळ्यानं बघितलं. याचा अर्थ काय आहे की जर का तिला पाणी मुबलक दिलं तर ती एका मिनिटाच्या आत किमान 50 ते 60 लिटर पाणी पिते. आणि एवढं पाणी मार्केटमध्ये असणार तर मार्केटमध्ये उपलब्ध असणारं कोणतंही टूल इतक्या पाण्याची पूर्तता एवढ्या कमी वेळेमध्ये करू शकत नाही, किंबहुना ही सिस्टमसुद्धा तशी करू शकत नाही. परंतु कसं होतं, एका वेळा याच्यामध्ये 350 लिटर पाणी उपलब्ध असल्यामुळं गाईला पाणी पिताना पाणी कमी पडत नाही. ते एका वेळा जितकं हवं तेवढं पाणी पिते. साधारणतः 50-60 लिटरपेक्षा जास्त ती पाणी पिते. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच की आपल्या जनावरांना मुबलक पाणी देण्यासाठी हे मार्केटमध्ये उपलब्ध असणाऱ्या वॉटर बोलचा वापर निदान दुधाळ जनावरांसाठी करू नका. आम्ही काही त्या वॉटर बोल सिस्टम बनवणाऱ्या कंपन्यांच्या विरोधात नाही आहोत किंवा आमचा काही त्यांना विरोध नाही आहे, पण वस्तुस्थिती जी आहे ती तुम्हाला आम्ही सांगतोय. लहान जनावरांसाठी, पाड्यांसाठी, शेळ्यांसाठी वगैरे ते उत्तम आहे. मी म्हणेन 100% उत्तम आहे, कारण तेवढी त्यांचा वॉटर इंटेक नसतो. कमीत कमी एका वेळेला तर त्यांना एवढं पाणी लागत नाही. तर मोठ्या जनावरांसाठी 500-700 किलोच्या जनावरांसाठी एका वेळेचा वॉटर इंटेक त्यांचा 50 लिटरपेक्षा जास्त आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, तशा पद्धतीने तुम्ही तुमची पाण्याची व्यवस्था करा. ठीक आहे. तर याच्यामध्ये automation बॉलकॉक वगैरे बसवणं ही योजना तुम्ही करू शकता. आम्ही जाणीवपूर्वक नाही केलेली, कारण पाणी चालू करायच्या नादानं आम्ही इथे येतो, रोजच्या रोज ते करावं लागतं. त्याच वेळा दिसतं बाबा पाणी खाली गेलेलं आहे, पटदिशी त्याच्यात काय शेवाळ घाण असेल तर स्वच्छ होऊन जातं. पाणी अतिशय स्वच्छ असतं, त्यात काही कसलंही शेवाळ नसतं, माती नसते, काय नसतं. तर आजच्या व्हिडिओत मित्रांनो तुम्हाला तात्पर्य म्हणून एवढं सांगतो, गव्हाणीमध्ये पाण्याची व्यवस्था करू नका. पाण्याची व्यवस्था तुमच्या गव्हाणीपासून, वैरणीच्या गव्हाणीपासून दूर करा. मार्केटमध्ये उपलब्ध असणाऱ्या बारके बाउल्स वगैरे अशा सिस्टममध्ये जाऊ नका. मुबलक पाण्याची व्यवस्था करा. भले अशी कुंडी करा, टाकी करा, जिथं कमीत कमी 300-400 लिटर पाणी एका ठिकाणी स्टोरेज असेल. त्याची स्वच्छता करण्यासाठी काहीतरी सोय असली पाहिजे. रोजच्या रोज स्वच्छता करा, पाणी अतिशय स्वच्छ ठेवा गायींसाठी, जेणेकरून त्या आजारीही पडणार नाहीत. तर अशा पद्धतीनं आमचा हा निष्कर्ष आहे. ठीक आहे. तर कसा वाटला तुमचा प्रतिसाद आम्हाला तुमच्या कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.